या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश हार्वेस्टर आणि ड्रोन फवारणी सर्व्हिसेस. आमच्याकडे गहू, सोयाबीन, तूर, ताग, मका, करडई, हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे हार्वेस्टिंग करून मिळेल. तसेच आमच्याकडे शेतीतील सर्व प्रकारच्या पिकांच्या फवारण्या योग्य दरात करून मिळतील. मुक्काम पोस्ट निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर नारायण शेठ भापकर. संपर्कासाठी क्रमांक त्र्याण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी नव्वद बारा तसेच सत्त्याण्णव शून्य शून्य बारा शून्य एक शून्य एक.
ऊसाला आठ एकर ऊस होता, बारा पर्यंत रिकवर लागली. तुम्ही काय सांगता त्याच्यामध्ये? परंतु आपला नोंदीतील ऊसाचा विषय झालेला आहे. नोंदीतील ऊसातील शेतकऱ्यांना मोठा त्रास त्या ठिकाणी झाला आहे. हे याच्यावरती शेतकऱ्यांचे डिटेल सहित नाव आहेत, याचा देखील मला या निमित्ताने खुलासा तेथे करायचा आहे. दुसरं मला त्यांना एक सांगायचंय की इतर कारखान्याला ऊस देण्याबाबतचा जो त्यांनी विषय मांडला की दोन जुलै शेती समितीत शेती समितीमध्ये जो विषय झाला, मी त्या दिवशी सांगितलं की दोन जुलैला सॉरी दोन मार्चला दहा महिन्यानंतर शेती समिती झाली. ती का झाली माहिती का तुमच्या माहिती? यापूर्वी मी शेती समितीमध्ये होतो, परंतु मधलं जे राजकारण हे झालं की मी ज्या ज्या मिटिंगला असतो मी बोलल्याशिवाय राहत नाही, माझं स्पष्ट म्हणणं मी मांडत असतो आणि त्याच्यामुळे त्यांना माहिती का ही जर मिटिंग घेतली तर आपल्याला चुकीचं काही ऊस बाहेरच्या टोळ्या टाकता येणार नाही. दहा महिने त्यांनी ती मिटिंगच घेतली नाही आणि मग आता पुनर्रचना केल्या कमिट्यांच्या आणि मला या पूर्व कालखंडामध्ये कारखान्याच्या याच्यापासून मी शेती समिती, एक्झिक्युटिव्ह कमिटी याच्यामध्ये मी काम केलं आणि आता मला जी कमिटी दिली तक्रार निवारण, त्याची कधी मिटिंगच होणार नाही अशी कमिटी दिली. अरे मला क्यू त्या ठिकाणी वाटते ज्या माणसाने ह्या संस्थेमध्ये सव्वीस वर्ष ज्या माणसाची कारकीर्द राहिली, अध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केलं, तुम्ही संस्थेच्या हिताचा विचार करा, व्यक्तीच्या नका. विरोधात जरी असला संस्थेच्या हितात असेल त्याच्याबाबत आपण घेतलं पाहिजे. आणि मग त्यांनी दोन जुलैला जो निर्णय घेतला, मी तुम्हाला दोन मार्चला जो निर्णय घेतला त्याची अंमलबजावणी करता संचालक मंडळात ज्यावेळी ज्या कमिट्यांचे विषय येतात तो आल्यानंतर त्याला मी ठामपणे विरोध केला. ते खोटं बोलतायत, मला क्यू त्यांची इथे बोलण्याची की तुम्ही हे जे बोलताना कारखान्याचं नाव आपल्या संस्था भीमाशंकर आहे, भीमाशंकरला स्मरून आता ऑन रेकॉर्ड या शक्ती घेणं वगैरे हे काही संविधानिक ते याच्यामध्ये असं बसत नाहीत का? कारण मंत्री पण मी शपथपूर्वक सांगतो की लगेच खोटं बोलायला सुरुवात करतात. तसंच जेवढे जेवढे हजर संचालक होते ना खाजगीत त्यांना विचारा की जो दोन मार्चचा विषय झाला शेती समितीचा की पराग कारखान्याला जो यांनी ऊस चालू केला होता आठ तारखेला कारखान्यामध्ये संचालक मंडळाने मान्यता देण्याच्या अगोदर कमिटीमध्ये जो विषय झाला दोन मार्चचा, तर यांनी लगेच दुसऱ्या दिवशी त्याच्यावरती कार्यवाही सुरू केली पराग कारखान्याला ऊस देण्याबाबत. मी ज्या ज्या कारखान्याला पत्र दिली तुम्ही ऊस घेता का काय करता का ते ठेवा ना आमच्या समोर, एक सुद्धा पत्र ठेवलं आहे. आणि मला त्यांना या निमित्ताने सांगायचंय का तुम्ही जर म्हणताय का देवदत्त निकमने असा काही विरोध केला नाही अजिबात, अरे मला एकच सर्वांना सांगायचं त्या निमित्ताने का माझं त्यांना जाहीर आव्हान आहे, कारभार पारदर्शक आहे ना, मी काय बोलत नाही ना, सगळे बोलतात आणि मी गप्प राहतो ना. या पुढं जशी आता आपली प्रेस कॉन्फरन्स लाईव्ह आहे, देशाची पार्लमेंट लाईव्ह चालते, विधानसभा लाईव्ह चालते, याच्यात खोटं काहीच करत नाही. तर या पुढे देखील आणि यापूर्वी देखील याच्यावरती झूम मीटिंग संचालक मंडळाच्या अनेक वेळा झाल्यात, कोविड काळातही झाल्यात, वार्षिक सभेला पण काही लोकांनी कोविडमध्ये ज्यावेळी झाली त्यावेळी. तर या पुढची प्रत्येक मीटिंग त्या ठिकाणी झूमवरती झाली पाहिजे आणि ती लिंक लाईव्ह ठेवावी आणि सगळ्या सभासदांना, उत्पादकांना ज्यांना पाहिजे, जशी तुमची प्रेस पाहताय तुम्ही कागद दाखवता ना, तसे सगळ्या बोर्ड मीटिंग त्या या पुढच्या काळात त्यांनी ठेवावं, हे देखील मला त्यांनी सांगायचे. आणि ते जर म्हणत असतील का त्यांनी विरोध केला नाही, ते काय म्हणणं मांडलं नाही, हा जो त्या दिवशी मी तुम्हाला दाखवला, आज पुन्हा एकदा दाखवतो का ज्यावेळी सव्वीसशे तीस रुपयाचा विषय झाला होता त्याला मी विरोध केला आणि मी मागणी तीन हजाराची केली. आणि त्याच्यानंतर आम्ही पुन्हा कारखान्याला एक पत्र दिलं की जर दरवाढ जर केली नाही तर आम्हाला तिथं शेतकऱ्यांना सभासदांना घेऊन आंदोलन करावं लागेल. आणि मग त्याची दखल घेतल्यानंतर पहिला हप्त्याची मागणी केली होती, त्या सगळ्या पोचेत मी काय बिन पुराव्याशिवाय कधी बोलत त्या ठिकाणी नाही. आणि हे तुम्ही फोटो काढून घेऊ शकता. आणि हे सतरा जानेवारीला ज्यावेळी पत्र दिलं त्याच्यानंतर आम्ही तेवीस तारखेला इशारा दिला, मग तो दर अठ्ठावीसशे रुपये नंतर करण्यात आला. हे देखील मला त्यांना सांगितलं की ही आम्ही लावून धरलं, तिथं बोललो म्हणून हे झालं, याचा देखील विसर त्यांना पडता कामा नये, हे देखील या निमित्ताने सांगायचे. आणि पहिल्या हप्त्याच्या बाबत विषय मांडला, परत पत्र दिलं म्हणून त्या रकमा तिथं वाढल्या गेल्यात. आणि हा मग ठरावात माझा उल्लेख का केला तुम्ही, मी जर बोलत नाही तर काय? आता त्यांनी ठरवलंय, मी कार्यालयीन अधीक्षक जी प्रेस झाल्यानंतर त्यांना सांगितलंय की मी जे बोललो ते मिनिट्स त्याच्यामध्ये आले पाहिजेत. आणि त्यांना मला सांगितले की लय कायद्याची भाषा जर बोलत असतील आम्ही कायदेशीर कारवाई करूया, मला कायदा चांगला कळतो. त्यांना एकाच भाषेत मी सांगितलं होतं की मधल्या काळात की त्यांच्या मनाला येईल मी हजर राहू नये मिटिंगला, एक दिवस अगोदर अजेंडा पाठवायचा आणि अचानक मिटिंग कॉल करायची. मी पत्र दिलं सहा जानेवारी दोन हजार चोवीस ला की जर सात दिवस अगोदर अजेंडा मिळाला नाही तर मी त्याच्यावरती रीतसर तक्रार करल, तुम्हाला सात दिवस अगोदर अजेंडा दिलाच पाहिजे. तेव्हापासून आता सात दिवस अगोदर मीटिंगचा अजेंडा दिला जातो, याच्यावरती देखील त्या निमित्ताने पोस्ट आहेत. आणि हे जर काय बोलत नाही ते म्हणतात, हे करत नाहीत आणि काहीतरी दाखवतात. तुमच्या सर्वांच्या माहिती करता सांगतो का याच्या अगोदर लेखी देखील, आणि ते एक चांगलं झालं, त्यांनी सांगितलं की लेखी म्हणणं मांडलं पाहिजे, लेखी म्हणलं पाहिजे. नियमाने असे की कुठली बोर्ड मीटिंग झाल्यानंतर कुठल्या संस्थेची ते मिनिट्स असतात, जे काय होतात ते त्या संचालकांना रितसर मिळाले पाहिजेत. आता मी त्यांना पत्र देणार आहे. यापूर्वी आम्ही एकत्र होतो, सगळं चाललंय, आतापर्यंत मी आग्रही होतो, परंतु कायदा असा सांगतो की जे काय मिनिट्स असतात, जे काही ठराव झाले असतील त्याची एक प्रत पुढच्या मीटिंगच्या अगोदर त्या संचालकांना तो ठराव कायम करण्याकरता घरपोच झाला पाहिजे. आता मी पत्र त्यांना आता उद्या सुट्टी आहे, परवा मी देईल, पोच घेईल की या पुढे मला प्रत्येक झालेल्या संचालक मंडळाचे मिनिट्स हे घरपोच आले पाहिजे, नाहीतर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली. कारण त्यांचं म्हणणं लेखी पाहिजे आणि कायद्याने, तर त्यांना कायदा काय ते. मग याच्या अगोदर गव्हाण काम असेल, राग बॉयलरच्या बाबतचा त्याचं पत्र एक जानेवारी दोन हजार पंचवीस ला दिले, चुकीचं काम चाललेलं होतं ढीकचे ढीक तिथं. गेल्या वर्षी तर तुम्हाला माहिती आहे की सोळा बारा तेवीस ला की शेतकऱ्यांना वाढीव पाणीपट्टीनं त्यांच्या बिलातून पैसे कपात करण्यात आले. हे देवदत्त निकमनी पत्र दिलं तेव्हा लोकांना ते पैसे पुन्हा रिफंड करण्यात आले. आणि तुम्ही काय सांगताय, ते त्यांच्या चमकोगिरी करण्याकरता म्हणतात आणि हे करण्याकरता. मी तिथं शेतकऱ्याची बाजू मांडली, म्हणून वाढीव दरांनी कपात केलेल्या पाणीपट्ट्या पुन्हा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी रिटर्न त्यांच्या खात्यावरती करण्यात आल्या, याची देखील त्यांनी नोंद घ्यावी. हे फक्त मी तिथं बोललो, लेखी मागणी त्या ठिकाणी केली. पुन्हा वीस नऊ तेवीस ला एक पत्र त्या ठिकाणी दिलं, जे टेंडर त्यांनी चुकीच्या पद्धतीने केली होती त्याच्याबाबत देखील मी लेखी आक्षेप ज्या ज्यावेळी पाहिजे त्या त्यावेळी सगळे नोंदवलेले आहेत. आता इथून पुढे ते जे म्हटले का तिथं, आता इथून पुढे जो विषय मला मान्य असेल, त्यांनी जर लाईव्ह नाही केलं, लाईव्ह केलं तर सगळ्यांच्या पुढे मी लेटर हेडच घेऊन तिथं बसणार आहे. का माझा ज्या ठरावाला विरोध आहे त्यांना जर लिहायचं नसेल मी लगेच पत्र लिहून माझा लेखी तिथं विरोध त्या ठिकाणी दर्शवील, याची देखील त्यांनी नोंद घ्यावी असं देखील मला या निमित्ताने सांगायचंय. दुसरा विषय की कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये ते म्हटले की एक जरी कर्मचारी इकडचा तिकडं काम करत असेल तर मी राजीनामा देतो. आता मला त्यांना सांगायचं त्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे. की भिमाशंकर सहकारी साखर कारखान्या आज टाकळी आजी, कवठे आणि जातेगाव करंदी या गटामध्ये जे कर्मचारी शेतीमध्ये काम करतायत त्यांच्या अरुण गिरेंनी एकदा आरोप केलेला होता या कारखान्याचे चीफ इंजिनियर शिरीष सुर्वे पूर्ण वेळ त्यांच्या अंडर पराग कारखान्याची उभारणी झाली, हे त्यांनी नाकारावं. फक्त लोकांनी पाहिलेले, इथल्या कर्मचाऱ्यांनी पाहिलेले, सभासदांनी पाहिलेले, का कोण कोण तुम्ही सगळ्यांनी पाहिलेले. त्याच्यामुळं याचा त्यांनी मी नावानिशी या निमित्ताने आता सांगितले, याचं देखील त्यांनी उत्तर द्यावं. आज देखील भिमाशंकर कारखान्यातले कर्मचारी जवळपास चार लोक आहेत अशी यांच्या पूजन प्रेस्टीजला त्या ठिकाणी काम करतायत, पगार इकडचा काम तिकडं त्या ठिकाणी करतायत, काही स्वयंपाक बनवायला आहेत, काही यांची भांडी धुण्या करतात त्या ठिकाणी, काही ऑफिस काम करायला आहेत अशी. आणि ते आतापर्यंत त्यांच्यावर कोटीने रुपये खर्च झाले आहेत, याचं त्यांनी उत्तर द्यावं, राजीनामा त्यांनी द्यावा, हे मला त्यांनी सांगायचंय, किंवा मी बोललो हे खोटं हे देखील त्यांनी सांगावं. असा एक विषय याच्यामधला या कर्मचाऱ्यांच्या बाबतला त्या ठिकाणी आहे. आणि दुसरं एक सांगायचंय की स्क्रॅपच्या बाबत त्यांनी जे काही सांगितलं विषय, आता स्क्रॅप त्या दिवशी मी बोललो, ते म्हणले ॲल्युमिनियमचं असं नाही तसं नाही, त्या काळापासून स्टीलमध्ये लोखंडामध्ये ॲल्युमिनियम. आता मी तिथं डिटेल जाणार आहे एक चार दोन दिवसात, सगळे आता अकाउंट ते काढणार आहे का जर लोखंडाच्याच भावामध्ये लोखंडाच्याच गाडीमध्ये जर ॲल्युमिनियम जात असेल तर तुम्ही ॲल्युमिनियमचे लाईट स्टीलचे स्वतंत्र दर का घेतले? आणि यापूर्वी गेले दहा वर्षाचा त्यांनी रेकॉर्ड काढावं आणि ॲल्युमिनियमची विक्री झाली का नाही, लाईट स्टीलची झाली का नाही, एस एस स्टीलची झाली का नाही, हेवी स्टीलची झाली का नाही, ते आयटम त्यांनी द्यावं. नाहीतर मी तिथं बसून हे सगळे आकडेवारी काढतो आणि तुम्हाला सगळं देतो. गेल्या वर्षी ॲल्युमिनियमची किती विक्री झाली आणि आता यांनी हे जे चाललंय त्यांना वाटलं की मांजराला वाटतं की दूध पितोय डोळे झाकून कोणी काय पाहत नाही, सगळ्यांचं लक्ष आहे त्याच्यावरती. ही दबक्या आवाजातली कुजबूज होती ती बाहेर काढण्याचं काम केलेलं आहे. तर हा एक विषय स्क्रॅपच्या संदर्भामधला आहे. आणि एक साधं उदाहरण सांगतो की आमची देवस्थान ट्रस्टला थापली मंदिराचं काम चालू आहे, तर तिथं जे गोमुख असतं तर त्याच्यामधून जे पाणी बाहेर पडतं की मूर्तीला वगैरे आपण स्नान घालतो प्रत्येक मंदिरात, तर ते बांधकाम चालू करताना असताना एक पाईप त्याच्यामध्ये टाकायचा होता. तर आर्किटेक्टचं म्हणणं असं आलं की तो पाईप जर तुम्ही स्टेनलेस स्टीलचा जर टाकला ह्या ह्या क्वालिटीचा तर तो कधी हजार वर्ष झालं तरी तो गंजणार नाही, त्याला काय होणार, तो तुम्ही वापरा, पीव्हीसी काय वापरू नका. आणि मग मी इथं चौकशी केली तर आपल्याकडे स्क्रॅपमध्ये वगैरे पाईप तिथं होते, मिळाल म्हटले, माहिती घेतली सगळी. मग रितसर का देवस्थान ट्रस्टचा माणूस गेला, कार्यकारी संचालकांनाही भेटला आणि कार्यकारी संचालकांनी मलाही सांगितलं तुम्ही चेअरमनला त्या ठिकाणी त्यांना मी म्हणले त्यांची परवानगी घेतो. आणि मग त्यांनी विचारलं की बाबा असं असं आपल्याला एक मंदिराच्या तिथं कामाला ते रितसर पैसे भरायला तयार आहेत. आता काय मटेरियल तर काय नवीन काय जुनं काय ते कोणाला मिळतं, गव्हाच्या जर गुणी लागत असतील कोणाला गहू भरायला तर आपल्याला तिथं ते पैसे भरायचे नाही. म्हणले त्याला मला फोन करायला सांग, असं चेअरमन बाळासाहेब केंडे यांनी एम डी सांगितलं. म्हटलं हे काय माझं घरचं काम नाही, आम्ही रितसर पैसे भरायला तयार आहे, पण तुमची हुजरेगिरी करायला मी काय मोकळा त्या ठिकाणी नाही. आणि मग देवस्थानच्या याला देखील एक साधा पाईप दोन चारशे रुपयाचा विषय होता, आम्ही रितसर पैसे भर, पण तो इथं मार्केटमध्ये यायला होता. मी एका राजू राजपूत म्हणून आहेत भोसरीला उद्योजक. अहो म्हणलं असं असं आपल्याला एक, ते म्हणले अजिबात काळजी करायचं काय कारण नाही, देवाचं काम एक रुपया नको. त्यांनी बाबाजी ढोबळ्यांच्या गाडीत तो पाईप डायरेक्ट थापलिंगला त्या ठिकाणी पोच केला. सात फुटाचा पाईप होता, तीन इंची पाईप तुम्ही तरी जाऊ. म्हणजे इतक्या खालच्या प्रवृत्ती जर तुमची असेल तर परमेश्वर तुम्हाला कधी त्या ठिकाणी माफ करणार नाही. हे देखील त्यांना ही सांगण्याची गोष्ट नाही, पण ज्या पद्धतीने ते बोलतात वागतात ही काही त्यांची घरची इस्टेट नाही, हे देखील मला त्या निमित्ताने सांगायचंय. आणि दुसरा एक विषय का सभासदांच्या संदर्भामधला जो विषय आहे तर त्याच्या बाबत मध्ये मी यापूर्वी देखील सांगितलं की आपण ते पैसे सभासदांचे गोळा केले. आता आंबेगाव मधल्या बऱ्याच जणांच्या अनामत मध्ये काय आहे आणि शिरूर, जुन्नर, पारनेर इकडच्या परिसरातल्या लोकांची शेअरच्या अनामत रकमा जमा जो ठराव झाला त्या ठरावामध्ये एकत्र ठराव झाला जुन्नरच्या गावांचा आणि शिरूरच्या गावांचा. पुढे तो प्रस्ताव दाखल झाल्यानंतर तिथं तो गेल्यानंतर विघ्नहर कारखान्याने हरकत घेतली आणि तो ठराव तिथं नामंजूर झाला. आता विषय असा आहे का गेले दहा बारा वर्ष सातत्याने शेतकऱ्यांची मागणी पैसे इथं पडून येत का, आपलं म्हणणं आहे का ते विघ्नहर कारखान्याचा विषय तिकडच्या जुन्नर नाही, पण जी बेचाळीस गावात किंवा जे ऊस घालणारे शेतकरी ज्यांचे पैसे जमा आहेत त्यांना आपण सभासदत्व दिलं पाहिजे. आणि ते म्हणतात का तो नामंजूर झाला. विघ्नहर कारखान्याच्या आक्षेपाने वार्षिक सभेत त्यांनी सांगितलं का ते प्रकरण कोर्टामध्ये पेंडिंग आहे. तुम्ही वार्षिक सभेचं त्यांचं भाषण काढा, अध्यक्षांचं प्राथमिक म्हणले कोर्टामध्ये, कुठल्या कोर्टात ते तरी दाखव ना. आता तुम्हाला त्या दिवशी कागद असा दाखवला, त्याची एक कॉपी आमचं म्हणणं आहे ती हातामध्ये त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे. आता हे शेतकरी संघटनेचे माऊली ढोमे तिथे आहेत, साखर आयुक्तांनी यांना ते इकडे पत्र पाठवलं. आता माऊली ढोमेंचा सभासद असताना पैसे भरलेले असताना किती वर्षापूर्वी ऊस तोडला नाही तुमचा?
पाच वर्ष झाले.
रडवला अक्षरशः या माणसाला. ऊस नाही तोडा म्हणले शेतकरी संघटनेचा आहे, आंदोलन करतो, हे करतो, ते करतो. ही कुठली पद्धत? आणि आमचं त्यांना म्हणणं आहे जर तो ठराव तुम्ही दाखवा, नामंजूर केला असेल पुन्हा या याच्यामध्ये एक जनरल पुन्हा एक विशेष सर्वसाधारण सभा बोलू, जेवढ्या लोकांनी पैसे भरले, ज्यांनी ऊस घातले शिरूर तालुक्यातल्या, त्यांना सभासदत्व मिळण्याचा ठराव मागच्या सारखा पुन्हा एकदा आपण त्या ठिकाणी तो मंजूर करू आणि तो प्रस्ताव दाखल करू. सभासदत्व काय मिळत नाही किंवा आहे तो जुना ठराव फक्त विघ्नहरची हरकत जुन्नर तालुक्यातल्या सभासदांच्या संदर्भामध्ये ते सोडून बाकीच्यांचं आपल्याला साखर आयुक्ताकडून परवानगी मिळवून देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करून दाखवतो, हे देखील मला या निमित्ताने सांगायचंय. त्याचबरोबर दुसरा विषय की सभासदाची हा एक साधा फॉर्म असावा सभासदत्व मिळवण्याकरता. आता हा सफेद कागद आहे, कारखान्याचा जो आहे तो जरा असा पिवळसर रंगाचा कागद त्या ठिकाणी आहे, पण हा सेम आहे, त्याची झेरॉक्स आहे याच्यात. तर आता त्यांचं म्हणणं आहे याच्यात फसवणूक होऊ शकते, आमच्याकडे अर्ज करावा लागतो. आमचं म्हणणं आहे की गेले दहा वर्षात तुम्ही किती आंबेगाव तालुक्यातील ऊस उत्पादकांना सभासदत्व दिलं? मी अध्यक्ष असताना साडेआठशे ज्या शेतकऱ्यांनी सफरचंद झाला का चालले धंद्यावर, तसं आम्ही नाही, आम्ही शेतकरी, आम्ही वावरात रोज उठून याच इथे सव्वीस वर्ष कधी त्या ठिकाणी शेतकरी कारखाना याच्यापासून बाजूला झालो नाही. मी अध्यक्ष असताना ते व्हाईस चेअरमन होते, किती वेळा यायचे मला माहिती नव्हता, त्यांनाही माहिती ना किती वेळा येत होते. आम्ही संचालक अध्यक्षाचाच काळ नाही सांगत, संचालक असल्यापासून सगळं फील्डवर येत आणि हे मी सांगण्याची गरज नाही, ते लोक सांगतील कारभार कोणता चांगला आहे काय हे काय मीच सांगून मी असा आणि मी तसा त्याच्यात काय बोलणार नाही. शेतकरी सगळ्यांना माहिती त्रास झाला का नाही झाला हे ते. आणि उलट म्हणतात उलट रिकव्हरी वाढली वजन वाढली लेट झाल्यामुळे. एवढा अभ्यासू माणूस संस्थेला मिळाला, शेतकऱ्यांच्या वतीनं मनापासून आभार मानतो. अरे बात.
आंबेगाव तालुक्याच्या बाहेरील व्यक्तींना सभासद करून घेता येऊ शकतं का जुन्नर किंवा शिरूर?
आता विषय तोच कार्यक्षेत्राचा आहे की तिकडच्यांना करून घेता येत नाही, पण त्या काळामध्ये कारखान्याचं भागभांडवल अपुरं होतं आणि आपल्याला वीज प्रकल्प करता येत नव्हता, म्हणून तिकडच्या लोकांच्या ठेवी घेतल्या, त्यांचे शेअर्स घेतले. फक्त विघ्नहर कारखान्याने हरकत घेतली का आमच्या जुन्नर तालुक्यातली एक नाही, शिरूर मधून कोणीही हरकत घेतलेली नाही आणि असेल तर त्यांनी दाखव. तुम्हाला सगळ्या याला ऊस चालतो शिरूरचा, खाजगी कारखाना शिरूरमध्ये चालतो, मग सभासदच का नको? समजा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ठीक आहे दोन हजार नाकारलं, तुम्ही करा ना नवीन प्रस्ताव आणि सांगा करा लोकांना आव्हान, जेवढे न्यूज घातले तेवढ्याला सभासद करून घेतो, नवीन ठराव घेतो, कोण आडवा येतो आपण बघू, कोण शिरूर तालुक्यामधून विरोध करते, ह्या शिरूरवाल्यांना सभासदत्व नाही द्यायचं. ठीक आहे, विघ्नहर आहे कॉमन, आंबेगाव, जुन्नर त्यांनी विरोध केला, पण तुम्ही करा ना घ्या निर्णय आणि जाहीर करून टाकावं त्यांनी जेवढ्या शिरूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी ऊस घातलाय. कारण शिरूर तालुक्यामध्ये संत तुकाराम ते सोळा गावं त्यांनी मागितली त्याप्रमाणे करून घेतलं, सभासदत्व दिलं. करायचंच नाही कारण पुढे त्रास होईल. आता तिकडं तर नाही पण इकडच्यांना केलं नाही ना दहा वर्ष तुम्ही, याचं काय याच्यावर बोला ना.